राजापेठ स्थित शहीद भगतसिंग गणेश उत्सव मंडळ गेल्या बहात्तर वर्षापासून अनेक सुंदर देखाव्याचे सादरीकरण करीत आहेत. यावर्षी मंडळ वतीने प्रसिद्ध आसाम गुवाहाटी येथील कामाख्या देवी यांचा देखावा सादर केला. येथे दररोज शेकडो भाविक दर्शनाला येत असतात. आता येथील बाप्पांना निरोप देण्याची वेळ आली आहे. येणाऱ्या शुक्रवार वीस सप्टेंबर रोजी बाप्पाची भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. समाजसेवक उद्योजक विजू भैया खंडेलवाल व युवा उद्योजक अमर आहुजा यांच्या हस्ते राजकमल चौक येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. राजकमल चौक येथे पोहोचतात आमदार कबीराला व माजी खासदार navneetrana यांच्या हस्ते महाआरती सुद्धा करण्यात येणार आहेत. ढोल ताशे पथक, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, झाकी, त्रिशूल तांडवचा देखावा, बालस्वरूपी प्रभू श्रीराम प्रतिमा देखावा हे या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरणार आहेत, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
मी मयूर मोरे, शहीद भगतसिंग मंडळ राजापेठ इथला एक कार्यकर्ता. मंडळाचे हे आमचे अध्यक्ष आहे अनुपजी अग्रवाल. मंडळाचं एकाहत्तरवं वर्ष आहे. उद्याला मंडळाची भव्यदिव्य अशी मिरवणूक राहणार आहे. आमच्या मंडळाचं विदर्भाचा विघ्नहर्ता म्हणून असं नाव दिलेलं आहे. मंडळाची मिरवणूक ही राजापेठ इथनं उद्या चार वाजता सुरुवात होणार आणि राज राजकमलपर्यंत ही मिरवणूक चालणार आहे. मंड मिरवणुकीमध्ये भव्यदिव्य गुवाहाटी येथील कामाख्या देवीचा देखावा आणि विविध असे झाकिया राहणार आहेत. डी जे, बँजो पथक, ढोल ताशे पथक या व्यतिरिक्त एकविरा देवी, अंबादेवी यांच्या प्रतिमा, हल्दी वाहन, त्रिशूल तांडव, बालस्वरूपी अयोध्या येथील श्रीरामांचा देखावा राहणार आहे. आणि मंडळांचं मिरवणुकीची समाप्ती ही राजकमल चौकामध्ये अंततः केल्या जाणार. तिथे मी महाप्रसाद देणार आहे. मंडळाने तसेही दहा दिवस अखंड दहाही दिवस महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. खाटू श्याम नरेशजी यांचं सतरा तारखेला पण खूप मोठा भव्यदिव्य असा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला होता. नेहरू मैदानाला राजकमलला राजकमल चौकाला महाप्रसाद झाल्यानंतर तसेच मिरवणुकीची समाप्ती ही नेहरू मैदानाला होणार आणि त्यानंतर मूर्तीची विसर्जन हे साईनगर येथे करण्यात येईल.